तर मंडळी, आज आपण आमच्या रायगडमध्ये हिवाळ्यामध्ये फेमस असणारी वालाच्या शेंगा आणि शेकट्या शेंगा यांची थपथपीत भाजी याची रेसिपी जाणून घेऊया. प्रथम मी या वालाच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. छान अशा टपोरा टपोरा वालाच्या शेंगा. ह्या शेंगा बघताच आहात तुम्ही, मी सोलते ते हिरव्यागार कलरच्या आहेत, ताज्या ताज्या. आणि आता हे आपले दाणे सोलून झालेले आहेत. बघा कसे मस्त टपोरे टपोरे दाणे आहेत. दाणे बघूनच असं वाटतं कधी भाजी रेडी होतीये. आता ही जी टरफलं आहेत शेंगांची, ही मी फेकून न देता ही मी गाईला घालते, त्यामुळे मी ती साईडला काढून ठेवलेली आहेत. आता मी या शेंगांमध्ये शेवग्याच्या शेंगा सोलत आहे. शेवग्याच्या शेंगांची सालही नक्की काढावी, कारण का ह्या शेवग्याच्या शेंगांची सालं जर राहिली तर भाजीला कडवटपणा येतो. म्हणून मी या शेंगा व्यवस्थित सोलून घेतलेल्या आहेत. आता आपली भाजी सोलून रेडी आहे. चला मग आपण आता ह्याला बनवूया. प्रथम मी 2 कांदे कापून घेतलेले आहेत बारीक. कांदे कापून झालेत. आता मी टोमॅटो कापत आहे. टोमॅटोही मी बारीक कापून घेतलेला आहे. टोमॅटो कापून झाल्यानंतर बाकीचं मी साहित्य घेतलेलं आहे. 2 कांदे, टोमॅटो, 2-3 लसूणच्या पाकळ्या, कढीपत्ता, 2-3 मिरच्या आणि कोथिंबीर. याआधी या भाजीला लागणारं मेन सामान म्हणजे वाटण असतं. आणि हे वाटण कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवते आज. प्रथम मी कांदा उभा कापून घेतला आहे. हा कांदा मी आता तव्यामध्ये 2 चमचे घालून परतवायला ठेवला आहे. छान पद्धतीने आधी कांदा परतवला आहे मी. त्यानंतर मी याच्यामध्ये लसूण घातली आहे आणि छोटासा आलाचा तुकडा घेतला आहे आणि तोही मी खलबत्त्यात कुटून वाटणात मिक्स केला आहे. लसूण, आलं आणि कांदा घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर, कांदा, लसूण आणि आलं हे छान पद्धतीने परतून झाल्यानंतर त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचे. हे परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे.
कारण आमच्या रायगडमध्ये खोबऱ्याशिवाय तर भाजी होतच नाही. बघा, छान पद्धतीने वाटण तयार झालेलं आहे आपलं, म्हणजे भाजून. आता हे मी मिक्सरला वाटत आहे. मिक्सरला वाटून घेतल्यानंतर आपलं वाटण रेडी आहे. त्याआधी मी किचन ओटा साफ केलेला आहे, कारण क्लीननेस हे फार महत्त्वाचं असतं, म्हणून मी पूर्ण किचन पहिलं साफ करून घेतलेलं आहे. बघा, आपलं आता वाटणही वाटून झालेलं आहे. छान पद्धतीने वाटून वाटून घेतल्यानंतर मी आता भाजीला तडका देत आहे. मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे. हे तेल छान असं गरम झाल्यानंतर मी त्यात कांदा टाकला आहे. कांदा छान पद्धतीने परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण टाकली आहे आणि कढीपत्ता टाकला आहे. 2 मिरच्या पण टाकल्यात मी हिरव्या चवीसाठी. हे सगळं मिश्रण छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो घातला आहे. हा तडका ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी वाटण घातलेलं आहे. वाटण घातल्यानंतर छान पद्धतीने त्याला हलवून मिक्स करून हिंग घातला आहे. 3 चमचे तिखट पावडर, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, काश्मीरी पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. हा तडका छान एकदम तेल सुटेपर्यंत परतवलेला आहे. तुम्ही बघताच आहात, छान असं तडक्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वालाचे दाणे आणि शेवगाचे शेंगा घालत आहोत.
वालाच्या शेंगा आणि शेवग्याच्या शेंगा मी तडक्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि छान पद्धतीने मिक्स करून मी जे वाटण काढलं होतं त्या वाटणाचं पाणीच त्याच्यातमध्ये मी ॲड करत आहे. आणि मस्त असं मिक्स केल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून त्याला वाफेवर शिजून दिलं आहे. एक 15 ते 20 मिनटं लागतात भाजी शिजायला. आपण आता झाकण ठेवून त्याला शिजेपर्यंत थोडी वाट बघू. आणि बघताच आहात आपली भाजी रेडी आहे. छान अशी वालाची आणि शेवग्याच्या शेंगांची थपथपीत रस्सा भाजी खाऊन बघा, टेस्टी आणि हेल्दी, खूपच सुंदर, रायगडच्या लोकांची फेमस फेवरेट भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.